महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ST महामंडळ 17,450 जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया या संदर्भात पाहू शकता आपण दोन व्हिडिओ जे घेतले होते, यामध्ये पदभरती प्रक्रिया कशा पद्धतीने जाहिरात येऊ शकते या संदर्भात विस्तारित माहिती आपण पाहिली होती. तर आता पाहू शकता ही जे चालक आणि वाहक पद आहे, त्याचबरोबर इतर सहाय्यक पदे आहेत, यामध्ये डिप्लोमा असतात ITI ट्रेडवाले त्यांच्यासाठीच्या, त्याचबरोबर यामध्ये अभ्यासक्रम जो आहे हा कसा असेल, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता त्या पदासाठीची सगळ्या पदांसाठीची काय असते, वयोमर्यादा कशी असते आणि अर्ज प्रक्रिया जी आहे 17,450 जागांसाठीची ही कधीपासून सुरू होणार आहे याबाबत डिटेलमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आजची जी बाब आहे, अभ्यासक्रम कसा आहे, चालक असेल ST महामंडळाच्या चालक पदासाठी, ड्रायव्हर पदासाठी, त्याचबरोबर वाहक पदासाठीचा जो अभ्यासक्रम आहे कशा पद्धतीने असणार आहे, काय काय पॅटर्न असेल, काय काय सिलेबस असेल, डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर या ठिकाणी पाहू शकता सगळ्यात पहिल्यांदा चालक आणि वाहक कनिष्ठ या पदासाठीचा जो वेतन श्रेणी आहे, आता वेतन श्रेणीमध्ये यावर्षी बदल झाला आहे. आपण अगोदरसुद्धा सांगितलं होतं की किमान वेतन श्रेणी जी आहे यामध्ये कमी दर्शवले. 2017च्या जाहिरातीबद्दल आपण माहिती पाहतोय, तर यामध्ये ती बदल होऊन यामध्ये पाहू शकता वेतन जे आहे 30,000पेक्षा जास्त हे असणार आहे. यासाठी पाहू शकता शैक्षणिक अर्हता काय आहे, तर शैक्षणिक अर्हता इयत्ता 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. या पदासाठी पाहू शकता इयत्ता 10वी उत्तीर्ण चालक तथा वाहक कनिष्ठ या पदासाठी इयत्ता 10वी पास असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी भाषेमध्ये लिहिता वाचता येणं आवश्यक आहे, म्हणजे मराठी भाषेचं ज्ञान जे आहे असणं आवश्यक आहे. याबाबतचा पुरावा तुम्हाला सबमिट करावा लागू शकतो कागदपत्र पडताळणीच्या वेळी. त्याचबरोबर पाहू शकता चालक पदासाठी तुमचं जे अवजड वाहन चालक परवाना आहे, म्हणजे हेवी मोटर जे परवाना असतो, लायसन्स जे आहे हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण दुसरं पाहिलं होतं, यामध्ये जो बॅच बिल्ला आहे हा बॅच बिल्लासुद्धा असणं आवश्यक आहे. आता हा बॅच बिल्ला कसा काढायचा याबाबत डिटेलमध्ये आपण व्हिडिओ केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, चेक करू शकता. या पद्धतीने ही शैक्षणिक पात्रता चालक पदासाठी आहे. अनुभवाबाबतची बात पाहू शकतो, 3 वर्षाचा जो अनुभव आहे यामध्ये आवश्यक असू शकतो, लागू शकतो. शारीरिक पात्रता उंची किमान 160 सेंटीमीटर, कमाल 180, दृष्टी चष्म्याविना 6x6 चष्म्याविरहित दृष्टी असणं आवश्यक आहे. रंगांधळेपणा असेल म्हणजे चालक पदासाठी, यामध्ये ड्रायव्हर पदासाठी रातआंधळेपणा हा दोष असल्यास अपात्र ठरू शकतात.
आता वयोमर्यादा जी आहे ड्रायव्हर पदासाठी याच पद्धतीने असणार आहे, 24 ते 38 वर्षापेक्षा जास्त नसावे, 24 ते 38 वर्षादरम्यान चालक पदासाठी आवश्यक आहे. या ही झाली चालक पदासाठीची शैक्षणिक आणि वयोमर्यादा आहे. त्याच्यानंतर पाहू शकता आता भरती कशी होईल, तर परीक्षा आपण पाहिली, चालक आणि वाहक या दोन्ही पदांसाठी याच पद्धतीने शैक्षणिक आणि वयाची पात्रता असणार आहे. वयाची पात्रता चालकसाठी थोडीशी बदल होऊ शकतो. तर चालक आणि वाहक कनिष्ठ या पदासाठी पाहू शकता परीक्षा जी आहे 100 गुणांची ऑफलाईन म्हणजे CBT बेस्डची परीक्षा आहे. ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर आधारित एक प्रश्न आणि 4 गुण त्यासाठीचे पर्याय आणि एका प्रश्नासाठी 2 गुण किंवा 1 गुण अशा पद्धतीने ही परीक्षा घेतली जाईल. तर याबाबत पाहू शकता सिलेबस जो आहे उमेदवारांची निवड जी आहे या पद्धतीने पॅटर्ननुसार केली जाईल. यामध्ये लेखी परीक्षेचं स्वरूप जे आहे 50 प्रश्न असून प्रत्येक प्रश्नाकरता 2 गुण याप्रमाणे 100 गुणांसाठीचा जो कालावधी आहे दिला जाईल. तर यामध्ये काय काय असेल हे सुद्धा सांगितलेलं आहे. चालक तथा वाहकसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे त्या विषयाशी, म्हणजे तुम्ही ड्रायव्हर आहात, चालक आहात, त्यासाठी पाहू शकता तुम्हाला ड्रायव्हिंगचं कौशल्य चालन चाचणी जी आहे ती घेण्यात येईल. वाहन चालन म्हणजे जे कौशल्याची चाचणी आहे ड्रायव्हिंगसाठीची ती घेतली जाईल. त्याचबरोबर पाहू शकता प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा सामान्य राहील. यामध्ये पाहू शकता वाहतुकीचे चिन्ह, ट्रॅफिकचे नियम, त्याचबरोबर सुरक्षित वाहतूक कशी करायची, वाहतुकीचे नियम यावरचे प्रश्न जास्त असतील. त्याचबरोबर तांत्रिक विषय झाला, याबरोबर पाहू शकता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित यावरचे प्रश्नसुद्धा यामध्ये असणार आहेत. पॅटर्न असंच असेल. TCS IBPS परीक्षा कदाचित घेऊ शकते. आता कोणाकडे परीक्षा जाते याबाबतसुद्धा अपडेट आपल्याला लवकर प्राप्त होईल. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आपण पाहणार आहोत की अर्ज प्रक्रिया कधीपासून सुरू होईल, जी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेसाठीची ती कधीपासून होईल. तर आता पाहू शकता निविदा, ही निविदा पुढच्या महिन्याच्या 4 किंवा 5 तारखेला निविदा मागवली जाणार आहे. निविदा प्राप्त होताना पाहू शकता कोणकोणत्या पदासाठी किती जागा आहेत याची माहिती आपल्याकडे प्राप्त होईल आणि निविदा मागवल्यानंतरनं जाहिरात उपलब्ध होईल. या जाहिरातीमध्ये सुद्धा डिटेलमध्ये माहिती असेल आणि त्यामध्ये पाहू शकता या ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कदाचित दिवाळीनंतरनं आचारसंहितेच्या अगोदर कदाचित जाहिरात जी आहे ही येण्याची शक्यता आहे. तर या पद्धतीने हा परीक्षेचा सिलेबस, एक्झाम पॅटर्न असा आहे. आता लिपिक टंकलेखकसाठी सुद्धा आपण पाहिलं आहे वेतनश्रेणीमध्ये सुद्धा बदल होईल, वेतनश्रेणी वाढेल. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. टंकलेखन म्हणजेच मराठी 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण असल्याचे शासनमान्य संस्थेचे दाखला जो आहे हा आवश्यक आहे. त्याचबरोबर MSCIT सुद्धा पूर्ण असणं आवश्यक आहे.
याचबरोबर या पदासाठीची वयोमर्यादामध्ये बदल आहे. पाहू शकता 18 ते 38 वर्ष दरम्यान उमेदवाराचं वय जे आहे हे असणं आवश्यक आहे. या पदासाठी जी लिपिक टंकलेखक पदासाठीची चाचणी आहे, कौशल्य चाचणी ही सुद्धा घेतली जाईल. 100 गुणांसाठी जो पॅटर्न आहे यामध्ये सुद्धा जास्त बदल नसणार आहे. मुलाखत मात्र होणार नाही आहे. लेखी परीक्षेच्या गुणवत्तेनुसार निवड जी आहे उमेदवारांची केली जाईल. आता निवडीसाठी पाहू शकता यामध्ये निकषसुद्धा देण्यात आली आहेत. परीक्षा पाहू शकता मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान, अंकगणित, एकूण यामध्ये 100 प्रश्न यासाठी असतील आणि 100 गुण. आता त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक ST महामंडळामध्ये सहाय्यक कनिष्ठ हे जे पद आहे तर यामध्ये जर तुम्ही चेक केलं याचीसुद्धा वेतनश्रेणी 30,000पेक्षा जास्त जाईल. पण शैक्षणिक अर्हता जी आहे आता सहाय्यक पदासाठी विविध पदे आहेत, यामध्ये ट्रेडनुसार असतील. मोटर मेकॅनिक आहे, त्याच्यानंतर diesel mechanic, sheet metal worker, auto electrician आहे, त्याच्यानंतर पाहू शकता ब्लॅकस्मिथ वेल्डर आहे. यानंतर पुढे व्यवसाय जो आहे पेंटर आहे, फिटर आहे, यांत्रिक उपकरण यासाठी जे ट्रेड आहेत शासनमान्य. पुढे काय याच्यामध्ये जो ऑप्शन दिला आहे पाहू शकता शासन मान्यता असलेल्या संस्थांचे समकक्ष जे अभ्यासक्रम आहे, अभ्यासक्रम IT जे ITI जो आहे NCBT हे पात्र असणं आवश्यक आहे. प्रमाणपत्र जे आहे कालावधी कमीत कमी 1 वर्षाचा आवश्यक आहे. आता कोणता ट्रेड आवश्यक आहे याची माहितीसुद्धा प्रत्येक व्यवसायाच्या नावानुसार दिली आहे. तर अनुभव आणि इतर अर्हता ही सुद्धा माहिती देण्यात आली आहे, ती सुद्धा चेक करू शकता. पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही PDF उपलब्ध आहे. लवकरच याच पद्धतीने पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची जाहिरात उपलब्ध होईल. आता यासाठी सिलेबस कसा आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असेल, 100 गुणांची जी परीक्षा आहे घेतली जाईल, यामध्ये व्यवसाय चाचणी नसणार आहे आणि लेखी परीक्षेच्या आधारावर उमेदवारांचं सिलेक्शन हे केलं जाईल. लेखी परीक्षेमध्ये स्वरूप कसं असेल, 50 प्रश्न असतील, यामध्ये सहाय्यक 30 दिवसांचा यामध्ये पाहू शकता प्रशिक्षणपूर्व कार्यक्रम हा पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. आता यासाठी जे तांत्रिक प्रश्न असेल सहाय्यक पदासाठीचे त्या त्या विषयानुसार पोस्टनुसार हे विचारले जाऊ शकतात. तर या पद्धतीने हा सिलेबस आहे. आता अर्ज करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे या अगोदरची आपल्याला इथे उपलब्ध झाली आहे. हे अर्ज प्रक्रिया लास्ट टाईमची आहे, अर्ज प्रक्रिया सुरू झाली होती तर कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याची माहिती यामध्ये देण्यात आली होती. याच पद्धतीने जी नवीन पदभरती प्रक्रिया जाहिरात उपलब्ध होईल त्यामध्ये सुद्धा आपल्याला माहिती उपलब्ध होईल की कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. निविदा प्रक्रिया पुढच्या महिन्यामध्ये अपडेट आपल्याला प्राप्त होईल की कशा पद्धतीने जो कोणत्या पदासाठी किती जागा आहेत याची माहिती उपलब्ध होईल. सहाय्यक आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची पदं चालक आणि वाहक या पदासाठीची माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल. यासाठीच्या ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.